माजी महसूल मंत्री आदरणीय मदनजी बापना साहेब, त्याचप्रमाणे मावळ लोकसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीचे विजयी होणारे उमेदवार सन्माननीय पार्थदादा पवार, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय बबनरावजी भेगडे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व Rashtrawadi Congress, Shekapa, S R P, R P I Kawade गट यांचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे उजव्या आणि डाव्या बाजूला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. या मावळमध्ये प्रचाराचं रणशिंग फुंकण्यासाठी फक्त आपला एक उपक्रम आहे, एक कार्यक्रम आहे. खरं तर आज या व्यासपीठावरती आल्यावरती मला सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं एक वाक्य आठवतंय. ते वाक्य सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी मागच्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये आणि कालच्या मेळाव्यामध्ये आवर्जून उद्गारलं होतं की या देशामध्ये जर या अहंकारी भाजप आणि अहंकारी मोदी आणि शहाच्या विरोधात जर आपल्याला उतरायचं असेल तर सर्व पक्षांनी एकत्र येऊन या भाजप आणि मोदीच्या विरोधात एक मोठी धडक दिली पाहिजे आणि ती धडक देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. काल मला वाटलं होतं सन्माननीय राजसाहेब ठाकरे आपली भूमिका स्पष्ट करतील. सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला एक आस लागली होती, काल कालच राष्ट्रवादीला सन्माननीय राजसाहेब ठाकरे या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतील, पण तसं झालं जरी नसेल तरी आपण काळजी करू नका. राजसाहेबांची भूमिका येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी काल आम्हाला एक मनसैनिकांना एक चांगली जबाबदारी काल दिलेली आहे. ती जबाबदारी म्हणजे या देशामध्ये या भाजपा सरकारला आणि त्यांच्या नेत्यांना उघडं करण्याची जबाबदारी आमच्या मनसैनिकांना दिली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये या भाजपच्या नेत्यांना आणि त्यांच्या या पक्षाला उघडं करण्याची जबाबदारी आम्ही घेतो. तुम्ही फक्त आसूड ओढण्याचं काम करा. यानंतर या भाजपावाल्यांचं काय होतंय येत्या काळामध्ये आपल्याला कळणार आहे.
खरं तर मी घरनं निघताना थोडा विचार केला की आज या कार्यक्रमाला जावं का नाही जावं, कारण की काल मला वाटत होतं सन्माननीय राजसाहेब ठाकरे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाला आपला अधिकृतरित्या पाठिंबा देतील. पण थोडा मी विचार केल्यानंतर थोडे आमचे सासरे त्यांनी मला खूप आग्रह केला की तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं. आता मी म्हणलो सासऱ्यांनी जर माझ्या पक्षाचा प्रचार केलाय तर मी या व्यासपीठावरती आलो तर मलाही काही फरक पडणार आहे, त्यामुळे मी या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलो. अनेक जणांच्या भुवया जोपर्यंत कार्यक्रम पत्रिकेवरती नाव आल्यापासून उंचावल्या असतील, मला वाटतंय त्यांच्या भुवया उंचावण्याचं कारण नाहीये. आज या देशामध्ये आपण पाहतोय किती मोठ्या प्रमाणात या भाजप सरकारकडनं भूलथापा, आश्वासनं, गाजरं देण्याचं काम चालू आहे. आणि या भाजपा विरोधात जर आपल्याला एकत्र येऊन जर सगळ्यांना आपल्याला त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर येत्या या निवडणुकीमध्ये पार्थदादा पवारांच्या रूपातनं आपल्याला या मावळमध्ये पहिला धडा शिकवावा लागेल. विषय भरपूर आणलेत. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं की या भाजप सरकारने आतापर्यंत या जनतेला किती आश्वासनं दिली, ती आश्वासनं आणि त्याची पूर्तता याची मांडणी तुम्ही येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये तुमच्या तुमच्या मतदारसंघामध्ये करायची आहे. इथं सन्माननीय पार्थदादा पवार आहेत. पार्थदादा पवारांचं पहिलं भाषण झालं. पहिल्या भाषणानंतर या भाजपच्या लावारस पोरांनी इतका सोशल मीडियावरती ट्रोल करण्याचा प्रयत्न केला. या भाजपच्या लावारीस पोरांना या व्यासपीठावरून सांगतोय, जेव्हा तुम्हाला चड्ड्या घालायचे आणि जेव्हा तुम्हाला हातात पुस्तक धरायचं ज्ञान नव्हतं तेव्हा हा नेता हा व्यासपीठावरती उभा होता. याची टिंगल तुम्ही करताय. आज जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुमचा नेता या देशाचा पंतप्रधान याला किती भाषण जमतं हे तुम्हाला पण माहिती आहे. आज इंग्लिशमध्ये बाहेर जाताना भाषण करतात त्यावेळेस ते भाषण कसं करतात याचं आजपर्यंत आपल्याला माहिती नव्हती. ती माहिती मी आज इथं तुमच्या समोर आणली आहे की ज्या वेळेस या देशाचे पंतप्रधान विदेशी दौरे करतात त्यावेळेस त्यांचा इंग्लिशचा इतका भारी अभ्यास असतो की यांना साधं भाषण इंग्लिशमध्ये करता येत नाही. त्यावेळेस त्यांच्याकडे एक बराक ओबामांचं टेक्नॉलॉजी त्यांच्या हातामध्ये असती, त्यांच्या पुढे असती, त्याच्यानुसार हे सर्व भाषण करतात. ज्यावेळेस पंतप्रधान आपले व्यासपीठावरती भाषण करायला उभे राहतात त्यावेळेस आता पार्थ दादा पवारांनी लिहून आणलेलं भाषण वाचलं, हे लोकांना दिसलं, पण आपले पंतप्रधान अशा पद्धतीचं भाषण आणतात की ते येणाऱ्या लोकांनाही दिसत नाही. ही फक्त तांत्रिक दृष्ट्या कोणात नाही ही भाषणं त्यांनी तयार केलेली असतात. ज्यावेळेस पंतप्रधान आपल्या व्यासपीठावरती भाषण करायला उभे राहतात त्यावेळेस आपण बऱ्याच जणांनी पाहिलं असेल की त्यांच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला दोन प्रकारचे काचेचे पारदर्शक असे दोन तुकड्यांचे भाग उभे असतात. हे जर आपण त्याच्या जवळून जर जाऊन पाहिलं तर त्याच्यावरती खालून रिफ्लेक्टर होणारे टेक्स्ट मेसेज किंवा टेक्स्ट पॉइंट त्याच्यावरती येत असतात आणि त्याच्यानुसार हे देशाचे पंतप्रधान हे बाहेरच्या देशामध्ये जाऊन भाषण करत असतात. आणि तुमची लायकी काय की तुम्ही आज या पार्थ दादा पवारांवरती तुम्ही टीका करताय. पहिले तुमची तुमच्या खाली तुम्ही पहिला किती अंधार आहे तो पहिला बघावा, त्यानंतर तुमची नैतिकता या यांच्यावरती टीका करण्याची उपलब्ध होती. ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान भाषण करत असतात त्यावेळेस मागणं एक व्यक्ती ऑपरेट करत असतो, त्यांचे मुद्दे त्यांना जे संभाषण करायचे ते संभाषण ते पुढे डिस्प्लेवरती येत असतं, ते जवळूनही आपल्याला दिसत नाही. अशा पद्धतीचं भाषण या ठिकाणी देशाचे पंतप्रधान हे करत असतात आणि आपण त्यांना या देशाचे पंतप्रधान म्हणून आपण पाहत असतो, पण किती पद्धतीने त्यांनी या देशामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकशाही पद्धती सोडून आपल्या हुकुमशाही पद्धतीने त्यांनी काम चालू केलेलं आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी मागच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की जी एअर स्ट्राईक झाली ही एअर स्ट्राईक किती खरी आहे या प्रश्नांची उत्तरही त्यांनी आजपर्यंत दिली नाही. आज देशाचा प्रत्येक नागरिक, आज देशाची प्रत्येक महिला आज या भाजप सरकारकडे त्या एअर स्ट्राईकचे पुरावे मागतात आहेत, पण त्यांना आजपर्यंत पुरावे देता आले नाही. त्यामध्ये पुरावे न देता वाटेल ते आरोप हे आपल्या सर्वांवरती ते भाजप सरकारमधले बसलेले सर्व नेते मंडळी करत असतात. मला एकच सांगायचंय, या ठिकाणी जे काय निर्णय राजसाहेब येत्या काही दिवसामध्ये घेतील तो निर्णय आम्ही सर्वजण मान्य करणार आहोत. आज जरी कुठला पाठिंबा मनसेचा या ठिकाणी आपल्याला मिळाला जरी नसेल, पण निश्चित येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा पाठिंबा नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल. कारण की कालच राजसाहेबांनी सांगितलं की अजितदादा आणि आमची एक बैठक झाली, बैठक झाली याच्यावरूनच आपण सर्व कार्यकर्त्यांनी ओळखावं, या देशाचा पंतप्रधान जर मराठी झाला तर नक्कीच राजसाहेबांना आनंद होईल, असा पद्धतीचं वाक्य अशा पद्धतीचं वाक्य शोध मराठी मनाचा या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पुणे येथे घेतला होता. त्यावेळेस जी जी मुलाखत झाली, कधी ना भूतो अशी पद्धतीची मुलाखत या पुण्यामध्ये आपली झाली. पंचवीस हजार लोक त्या मुलाखतीला होते. त्याच वेळेस विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली होती, कारण की या महाराष्ट्राचे दोन महत्वाचे नेते एकत्र येतात. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावरती काय संकट येणार आहे हे त्यांनी ओळखलं होतं.
Rupesh Mhalaskar, Rupesh Mhalaskar
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीची मदत आपल्या या लोकप्रिय उमेदवाराला लागल ती मदत आम्ही येणाऱ्या काळामध्ये नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही.
अध्यक्ष, तालुका अध्यक्ष.
आणि ज्या पद्धतीचा प्रचार अपप्रचार या भाजपच्या माध्यमातून होतोय त्याला नक्कीच खिंडार पाडण्याचं काम आम्ही या माध्यमातून करू.
म्हाळसकर.
मी सर्व मान्यवरांना या ठिकाणी आजच्या जन्मदिनाच्या निमित्ताने सर्व मान्यवरांना या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुक्याच्या वतीने मनपूर्वक अशा मनसे शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजणांनी जो मान आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलून दिला त्याबद्दल मी सर्व संयोजकांचे, आयोजकांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हॅलो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.